आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश लिटिल हार्ट, व्यंकटेश सॉलिड, व्यंकटेश पॅराडाईज या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर मराठा सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीने हडपसर येथील ससाणे नगरमध्ये छत्रपती शिवरायांच्या मूर्तीवर झालेल्या विटंबनेचा जाहीर निषेध मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी सासवड शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून हडपसर ससाणे नगरमधील झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी बाळासाहेब भिंताडे, प्रशांत वांडेकर, शामकांत अण्णा भिंताडे, बंडू काका जगताप, अभिजीत जगताप, सागर जगताप, नंदू बापू जगताप, स्वप्नील गायकवाड, शिवाजीदादा कोलते, आकाश शिळीमकर, गोरख शेंडकर, शलील महाराज जगताप, अमोल कड, योगेश कोलते, अमित पवार, छायाताई नानगुडे, तेजस शिवरकर आदी समाजबांधव उपस्थित होते. सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव ढेकळे यांनी आंदोलनाचे निषेधपत्र स्वीकारले. वरील झालेल्या घटनेच्या समाजकंटकावर लवकरात लवकर कारवाई करावी असे आवाहन आंदोलन करताना केले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
की जय भवानी, जय भवानी,
जय जय शिवाजी, जय शिवाजी,
संभाजीराजे महाराज की छत्रपती शाहू महाराज की जय भवानी,
जय, जय, जय शिवाजी,
जिजा माता की
जय. हिंदवी स्वराज्याचं
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की जय श्रीराम.
जय, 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 जय श्रीराम.
हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न ज्यांनी पाहिलं त्या राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब, हे देखणं स्वप्न ज्यांनी वास्तवामध्ये उतरवलं ते राजा शिवछत्रपती व हे देखणं स्वप्न ज्यांनी शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत जपलं ते राजा शंभू छत्रपती यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि आज सकल मराठा क्रांती मोर्चा पुरंदरच्या वतीनं या ठिकाणी ससाणे नगर हडपसर या ठिकाणी समाजकंटकाने जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली त्याचा प्रथमतः या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आज सबंध महाराष्ट्राचं नव्हे तर जगाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आहेत. आणि आज आपण जर बघितलं तर प्रत्येक जाती धर्माच्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे कोरलेले आहेत. तरी देखील काही समाजकंटक जर असं कृत्य या ठिकाणी करत असेल तर खऱ्या अर्थाने विचार करण्याची गरज आहे की अशी वाईट प्रवृत्ती यांच्या मनामध्ये येते कुठून, आणि जर अशी वाईट वृत्ती ज्यांच्या मनामध्ये येते यांची नांगी जागेवर ठेचली पाहिजे. माझी समस्त महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे की असे समाजकंटक जर थोर पुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करत असतील तर त्यांची नांगी आपण जागेवरती ठेचावी, जेणेकरून भविष्यामध्ये कुठल्याही थोर पुरुषांची विटंबना या ठिकाणी होणार नाही याची दखल खरं तर महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि मी या घटनेचा पुरंदर तालुका सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
हडपसर येथील ससाणे नगरमध्ये गेल्या दोन चार दिवसापूर्वी जो काही निंदनीय प्रकार घडला त्या घटनेचा सर्वप्रथम सम-, समस्त पुरंदरवासियांच्या वतीने मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. आणि खरं तर मागच्या दोन चार वर्षांपासून जर आपण बघितलं, दोन चार वर्षापासून म्हणण्यापेक्षा गेल्या पाच दहा वर्षापासून या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असताना कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर कंट्रोल, म्हणजे मी तर खऱ्या अर्थाने गृहमंत्र्यांना एक प्रश्न विचारेल की ह्या प्र-, घटनांच्या मध्ये सातत्याने वाढ होत असताना नेमकं नेमकेपणाने आपलं खातं करतंय काय? खरं तर कठोरातली कठोर शिक्षा अशा आरोप, आरोपींना व्हायला हवी, परंतु प्रत्येक वेळेस कुठंतरी तो आरोपी मनोरुग्ण सिद्ध करायचा आणि एक प्रकारे कायद्याच्या चौकटीत न बसणारं आणि वेगळी बगल द्यायचं काम करायचं आणि आरोपीच्या पाठीशी एक प्रकारे उभं राहायचं हे गृह खातं काम करते असं तर अशी शंका घ्यायला निश्चितपणे व्हावे. सांगायचा उद्देश हा एवढाच आहे, हीच घटना जर पाकिस्तानमध्ये घडली असती तर निश्चितपणे तिथे या गोष्टीला काय शिक्षा मिळाली असती हे आपण सर्वजण जाणतोच, पण तरी देखील आम्ही अशा व्यक्तीचे आणि अशा थोर पुरुषाचे, युगपुरुषाचे अनुयायी आहोत की ज्यांनी आम्हाला सर्व धर्म समभाव शिकवला.
हडपसर येथील ससाणे नगर या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरती जे दगडफेक करून विटंबना केली गेली, निश्चितच संपूर्ण हडपसर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची दखल घेतली गेली आहे. निश्चितपणे मराठा समाज तसेच हिंदू समाज अतिशय वेगवानपणे आक्रमक होण्याच्या उद्देशाने परवा दिवशी आपण पाहिलं की निश्चितपणे सराटी आपले हडपसर या ठिकाणी त्याचा निषेध नोंदवला गेला. सर्वप्रथम मी पुरंदर तालुक्याच्या वतीने तसेच जिल्ह्याच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. निश्चितच ज्या राजांनी ज्यांना आश्रय दिला त्यांची जी उत्पत्ती पुढे हे केलेली आहे ती आज महाराजांच्या पुतळ्यावरती अशी विटंबना करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. निश्चितच सासवड एक संवेदनशील गाव असं आहे की आज इथे काही का काळापूर्वी अशाच काही पद्धतीमध्ये दंगल सुद्धा घडली गेली होती. निश्चितच पुरंदर तालुक्यातला मराठा समाज अतिशय संवेदनशील असून एक त्याची समाजामध्ये समतोल राखण्याचं सुद्धा प्रत्येक मराठा समाज काम करत असतो. काही शेवटी एक जणांनी वक्तव्य विचित्र केलं तर पुरंदर तालुका पेटायला वेळ लागत नाही, पण निश्चितच प्रत्येकाला ती जाणीव आहे की समाजामध्ये वागत असताना कुठेतरी आपल्याला व्यवस्थितपणे चाललं पाहिजे. पण ही जी विकृती तयार होते ते कोण निर्माण करते, ह्याच्या पाठीमागं कोण षडयंत्र निर्माण करते याचा सुद्धा लेखाजोखा आपल्याला घेतला गेला पाहिजे. ह्या परिस्थितीमध्ये शासनाने अतिशय कठोररित्या जो आरोपी आहे त्याच्यावरती कडक कारवाई करावी अशी पुरंदर समाजाच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत. आणि अन्यथा परत अशा प्रकारचं कुठेही महाराष्ट्रामध्ये असो, पुणे जिल्ह्यामध्ये असो, इतर राज्यामध्ये असो, कुठेही असल्या परिस्थितीमध्ये महाराजांच्या पुतळ्याची आमचा निषेध नोंदवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
देशाचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची जे ससाणेनगर येथे जी विटंबना समाजकंटकाने केली त्याचा प्रथमतः पुरंदर तालुका व मराठा महासंघाच्या तर्फे पुरंदर तालुक्यातर्फे मी प्रथमतः निषेध करतो. व आपण पाहिल्यास या आत्ताच अभिजित दादांनी सांगितल्याप्रमाणे अशा घटना वारंवार वाढत आहे, याच्यावरती बिलकुल सरकारचं लक्ष नाही आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.